बच्चे हिंदी पढ़ रहे हैं भाई, बच्चे हिंदी पढ़ रहे हैं. हे मी तुम्हाला माध्यमांच्या द्वारे विचारत आहे प्रश्न. खोटारडेपणा तुमचा बंद, राज ठाकरे उद्धव दोघांचा सुद्धा. हा यांचा मोर्चा म्हणजे लहान बाल गोपाळांच्या ज्ञान अर्जनाची कत्तल आहे.
हिंदीच्या विरोधामध्ये आता दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते कमालीच्या आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. येत्या काही दिवसामध्ये मनसे जो आहे तो एक मोर्चा काढणार आहे आणि त्याला कुठेतरी ठाकरे गट देखील सहकार्य करणार आहेत. या सर्व संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते सर जोडले गेलेले आहेत. सर, काय सांगाल, राज ठाकरे कमालीच्या आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनसे येत्या काही दिवसामध्ये आंदोलन करणार आहे, ठाकरे गट पण कदाचित त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकते. तुम्ही कसं बघता या घटनेकडे?
हे बघा, हा यांचा मोर्चा म्हणजे लहान बाल गोपाळांच्या ज्ञान अर्जनाची कत्तल आहे. ही कत्तल करण्याच्या विचाराचा मोर्चा आहे. हे लहान बाल गोपाळांच्या ज्ञानार्जनाची म्हणजे सरस्वती आईचं ज्ञानार्जन करण्याच्या प्रक्रियेला थांबवण्याचं धाडस आहे. हे अत्यंत निंदाजनक आहे, हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि म्हणून यांच्या जेवढी सुद्धा म्हणजे निषेध करावा तेवढा कमी आहे. हाच तो उद्धव मुख्यमंत्री असताना ह्याच उद्धवनी बैठक घेतली. डॉक्टर माशेलकर कमिटी कुणी आणली तर उद्धवनी आणली. आणि मला सांगा, हे सगळं करण्याचं धाडिष्ट उद्धवनी दाखवलं, परंतु तीन भाषांचं सूत्र हे म्हणतायत ना की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये नाही, तर पॅरेग्राफ नंबर चार पॉईंट अकरा ते पॅरेग्राफ नंबर चार पॉईंट चौदा वाचून घ्या. हे मी तुम्हाला माध्यमांच्या द्वारे विचारत आहे प्रश्न. खोटारडेपणा तुमचा बंद, राज ठाकरे उद्धव दोघांचा सुद्धा आणि काँग्रेसांचा सुद्धा. दुसरा खोटारडेपणा गुजरातमध्ये, त्याचबरोबर कर्नाटकमध्ये, त्याचबरोबर साऊथमध्ये, एखादं राज्य सोडलं तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडे त्रिभाषा सूत्र लागू झालंय. महाराष्ट्रामध्ये सोळा जून दोन हजार पंचवीसपासून बच्चे हिंदी पढ़ रहे हैं भाई, बच्चे हिंदी पढ़ रहे हैं और गुरुजन हिंदी बच्चों को पढ़ा रहे हैं. बच्चे हिंदी पढ़ रहे हैं, टाइम टेबल लग गया है, छात्र छात्राएं आनंद ले रहे हैं. अरे सरस्वती माता का ग्रहण, विचारों का ग्रहण कर रहे हैं. माँ सावित्री आई के आशीर्वाद से छात्राएं तीन तीन भाषाएं पढ़ रहे हैं. भारत के प्यारे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी ने शिक्षा में आमूलाग्र बदल किया है. आणि त्यामुळं आज जे आहे शिक आणि तुम्हाला सांगतो, खरोखर मला असं वाटतंय की हा क्रांतिकारी क्षण आहे.
पण ठाकरे गट, मनसे आक्रमक झालेले आहे, हिंदी होऊच देणार नाही, मोठा मोर्चा निघणार आहे मुंबईमध्ये, त्याला कसं मग तुम्ही उत्तर द्याल?
अरे उत्तर हेच आहे ना, लोकसभेला शिल्लक राहिले नाही, काय न्यूसन्स व्हॅल्यू आहे, काय काडीची किंमत आहे, राजकीय किंमत. त्यानंतर काय विधानसभेला यांचं झालं. आता गल्लीच्या निवडणुका लागल्यात, ही शेवटची राजकीय घरघर, हेच उत्तर आहे.
आंदोलन होईल असं वाटतं तुम्हाला? एवढा मोठा प्रशस्त मोर्चा जो निघणार आहे, महाराष्ट्रातले तमाम मराठी जनता जी आहे त्या मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे, काय वाटतं हा मोर्चा होईल?
अरे हे काय उद्धव आणि राज आणि काँग्रेसी काय लाडोबा रे लाडोबा लाडोबा रे लाडोबा आहेत का? जे जरंग्याला कायदा आहे, जरंग्याला मुंबईमध्ये येता आला का, मोर्चा काढता आला का? आझाद मैदान सोडून दुसरीकडे काढता येत नाही. त्याच्यामुळं चौपाटीवरून मोर्चा काढता येणार नाही. वंचितांचे, शोषितांचे, अनुसूचित जाती जमातीच्या आदिवासी भावांचे, त्याचबरोबर धनगर भावांचे, हटकर भावांचे मोर्चे ज्या प्रकारे कायद्याने सांगितलेल्या ठिकाणी मोर्चे होतात तसंच होईल. हे कोणी तुगलाई नाही, हे कोणती काय म्हणतात ती मोगलाई नाही. त्यामुळं हे सगळं लहान लेकरांच्या टाळूवरलं राजकारण आहे, गलिच्छ राजकारण.
तुम्ही चॅलेंज करताय की गिरगावापासून मोर्चा काढता येणार नाही, मग मोर्चा नेमका कुठून काढता येईल? आणि
मी मी चॅलेंज माझं कायद्यावर कायद्याप्रमाणे, चॅलेंज माझं कायद्याप्रमाणे. मोर्चा तर यांनी तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणले होते, ज्ञान हे पैगे बरवा, ज्ञानच ईश्वर आहे. अहो ईश्वर ईश्वर जे ईश्वराचे विचार ग्रहण करण्यासाठी जे बालगोपाळ जातात त्यांच्या विचारांची कत्तल, त्यांच्या अभ्यासाची, शिक्षणाची कत्तल करणारा हा मोर्चा आहे. हा मोर्चा योग्य नाही.
बरं, या मोर्चाला तुम्ही काय कायदेशीर उत्तर देणार आहात का?
देणार दिलंय दिलंय.
मोर्चा थांबू
सन्माननीय मंत्री दादा भुसे यांच्याशी मी काल चर्चा केली. मी योग्य ठिकाणी तक्रारी दिल्यात आणि ऐकलं नाही तर माझे भारतीय संविधानाच्या अनुसार, प्रभू श्री रामांच्या विचाराच्या अनुसार माझे अधिकार स्वतंत्र आहेत. राज ठाकरेंचे अधिकार जसे आहेत तसे आमचे सुद्धा आहेत. राज ठाकरे अपमानित करून दादा भुसेंना पाचवी म्हणू शकतात, कोण येत नाही बघू म्हणून दादागिरी करू शकतात, सरस्वती आईच्या पुस्तकांचं दहन करू शकतात. तशा प्रकारचं वर्तन मुजोरी आमची नाही. आम्ही कायद्यानं त्यांना दाखवून देऊ.
म्हणजे मोर्चा थांबू शकतो.
मी काय सांगायलो, कायदा दाखवून देऊ.
खूप खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सर, मी सूरज मसूरकर, Saam TV, मुंबई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.